शांतता कमिटी बैठकीचं प्रायोजन म्हणजे येणारा गणेश उत्सव शांततेत पार पाडावा, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात आणि त्यामध्ये काय उपाययोजना करता येईल आणि आमच्या काही योजना आहेत ज्या गावाला सुरक्षित ठेवता येतील, त्याबाबतच्या योजनेची माहिती देणं हा मुख्य उद्देश होता.
गणपती मंडळाच्या अध्यक्षांना काय सूचना असतील?
हा, गणपती मंडळ अध्यक्षांना सूचना आहेत की ज्या आपल्या गणेशोत्सवामुळे किंवा त्या उत्सवात मध्ये इतरांना त्रास न होता किंवा सामाजिक उपक्रम राबवून गावाची सुरक्षा पाहून गणेशोत्सव साजरा करावा आणि कोणते गालबोट लागू नये असं काम करावं, अशी आम्ही सगळ्यांना.
एक गाव एक गणपतीची काय?
एक गाव एक गणपती खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे. तो जास्तीत जास्त गावाला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे करावा असं आम्ही आवाहन केलेलं आहे. त्याला आता कितपत प्रतिसाद मिळतोय, त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतोय.
कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने पोलीस पाटलांना काय सूचना असतील?
पोलीस पाटलांना त्यांच्या तर आमच्या नियमित बैठक होत असतात आणि पोलीस पाटला आमचे ते कान नाक डोळे आहेत, तर त्यांनी गावामध्ये विसर्जन मार्गाबरोबरच इतर काही मंडळामध्ये कुरबुरे आहेत किंवा कसं याची माहिती आम्हाला देऊन ते आम्हाला अलर्ट करत असतात. त्याच्यामुळे आणि त्याप्रमाणे त्यांनी काम करावं, निष्प्रभ काम करावं, पारदर्शी काम करावं असं त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे.